एक थोडासा वेळ, तो थोडासा वेळ तुम्हाला भावनिक, मानसिक, शारीरिक आणि पर्यायानं आर्थिक उन्नती देऊ शकतो असा थोडासा वेळ. तर हा वेळ काय आहे? दर्जेदार कौटुंबिक वेळ. Spend quality time with your near and dear ones. तुमच्या प्रियजनांना तुमचा वेळ द्या. ही खूप गरजेची गोष्ट आहे. वेळ द्या म्हणजे काय, तर सर्व जण एकत्र एका खोलीत थांबा असा अर्थ आहे का, किंवा वेळ स्पेंड करा असा आहे का? एकत्र वेळ स्पेंड करा याचा अर्थ खूप छान आठवणी निर्माण करा, खूप छान एकमेकांना समजून घ्या, एकमेकांसाठी वेळ द्या. It should be quality time. तर क्वालिटी टाईम म्हणजे काय, तर त्यावेळेला तुम्ही तुमचे स्क्रीन टाईम कमीत कमी करण्याचा प्रयत्न करा, एकमेकांना वेळ देण्याचा प्रयत्न करा. त्यांनी दिवसाभरात काय केलं, पूर्ण दिवसात एक थोडा वेळ असा राखून ठेवा की जो फक्त आणि फक्त तुमच्या प्रियजनांसाठी असेल. ही एक उत्तम सवय आहे. याच्यामुळं होतं असं, कुटुंबातले नातेसंबंधामध्ये एकमेकात प्रेम, जिव्हाळा, आपुलकी हे तर वाढीस लागतंच लागतं. एकमेकांबद्दल आत्मविश्वास वाढायला लागतो. आणि तुम्ही जर तुमच्या घरातल्यांचे बेस्ट फ्रेंड्स बनलात तर बाहेर कुणाला तरी बेस्ट फ्रेंड बनवण्याची त्यांना वेळ येणार नाही. सो तुम्ही तुमचं कुटुंब हे एकत्र रोज दर्जेदार थोडासा वेळ काढा. ही सवय एक उत्तम सवय आहे. जसं मी म्हणलं, ही एक सवय, हा थोडासा वेळ तुम्हाला शारीरिक, मानसिक, भावनिक आणि पर्यायानं आर्थिक उन्नतीकडे घेऊन जाऊ शकतो. Great habits, greater you. Habit number 14, spend quality time with your dear ones.